नमस्ते मंडळी, <clears throat> स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी मनोज कसबे. आजचा गंभीर विषय आहे आपला व्हिडिओमध्ये. तरी कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, माझ्या जेवढी काय माझी यूट्यूबची फॅमिली आहे त्यांच्यासाठी आज मोठा संदेश द्यायचा आहे. आणि तुम्हाला एकतर्फी एक काम बी समजा माझ्यातर्फे. तर माझा सखा मावस भाव आरणगावी राहतो, खंडाळी, बळीराम खंडाळे, आणि याचा मुलगा कार्तिक बळीराम खंडाळे. तर काल 5 वाजता म्हणजे 16 तारखेला, 15 तारखेला गावात पाळणं आल्या ते, तर त्या पाळण्यामध्ये बसायसाठी गेलता. मग परवा दिवशी बी तसाच गेलता, पण महागारी आलता पाळण्यात बसून. पण मग खेळायला जातंय म्हणून कोणी ध्यान दिलं नाही घरी. तर असं झालं की काल जी गेला 5 वाजता, ते वाटलं 7-8 वाजेपर्यंत येईल माघारी, पण घरी काय आलाच नाही. तर असं वातावरण आहे ना घरी आता तिकडं भावाच्या घरी, म्हणजे बोलायचं काम नाही. आणि मला सुद्धा शॉक बसलेला आहे त्या गोष्टीचा. आता मी पण कार्यक्रमाला आल्यामुळं मला बी काय करता येत नाही, तरी पण सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला कळवतोय. तर सगळ्यांनी सहकार्य करा. कार्तिक नाव आहे बाळाचं. मी वरती थंबनेलला फोटो देतोय, मध्ये व्हिडिओवर फोटो देतोय. तर मुलगा जर कुठं दिसला, कोणाजवळ दिसला, गाडीवर दिसला, गाडी दिसला, तर अवश्य नंबर देतोय वर, त्या नंबरवरती फोन करा आणि कळवा, सहकार्य करा. मुलगा एकाएकी हरवला आहे आणि कळता मुलगा आहे, चौथीला आहे पोरगं, कळतंय त्याला सगळं. आता माहितीनुसार असं करण्यात आलं की आता पोलीस केस वगैरे झाली, सगळ्या गावात पोलीस फिरते ती, आसपास टेंभुर्णीला फिरते ती. <clears throat> असं कळलं की गावात जी खेळणीवाले आली ती खेळणी घेऊन, तर त्या खेळणीवाल्याच्या गाडीमध्ये बसून गेले, या चुटका लागलाय जेवाला. तर मग त्यांची आहे ती तिथं पालक ही, त्यांना विचारलं तर कोणी तयारच नाही ती सांगायला, कोणीच तयार नाही ती सांगायला. तर मग मंडळी विनंती आहे तुम्हाला, व्हिडिओ पाहून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि मुलगा सापडल्यावरती बी मी व्हिडिओ बनवेन, सांगन तुम्हाला. आता तपास भरपूर आसपासच्या सगळ्या खेड्यापाड्यात हुडकायचं झालं या. सोशल मीडियाच्या माध्यमातून पण माझं चालू आहे ते प्रयत्न, स्टेटसद्वारे म्हणा, ग्रुपवर म्हणा, फोटो शेअर करतो या. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पण सगळ्यांना सहकार्य करा, व्हिडिओ जास्त शेअर करा. आणि कार्तिक तुम्हाला कुठं दिसला तर फोन करा, मी नंबर देतोय तुम्हाला त्यावर नंबरवरती. अजून माझा नंबर घ्या, 8605547403, 8605547403. तर या नंबरवर तर फोन करून मला कळवा. जर तुम्हाला कुठं दिसलं तर अवश्य फोन करा, कळवा. असं असू शकतं की चुकून न कळत्यापणानं कोणाच्या तर गाडीत बसून गेला, कुठंतरी उतरला, तुम्हाला कुठं रस्त्यावर दिसल, कुठं मुल्लिम भागात व्हिडिओ बघतात बरेचजण, मुल्लिममध्ये जर तुम्हाला कुठं दिसला तरी कळवा, बावीमध्ये कुठं दिसला तरी कळवा. आसपासच्या जेवढ्या खेड्यात कुणाला दिसला कार्तिक, 4 वर्षाचा मुलगा, एकदम गोंडस गोरापान, आणि दिसला तर लगेच कळवा, सहकार्य करा मित्रांनो. आणि आपल्या मुलांना जपा, लक्ष ठेवा. अशा बऱ्याचशा मेसेज पडतात व्हॉट्सअप ग्रुपला ह्याला, आज इथलं पोर चोरीला गेला, आज तिथलं पोरगं चोरीला गेलं, चोरांची टोळी फिरती या, लेकरं चोरीला जाते ते, अशा घटना बघायला भेटते ते मित्रांनो. तर आपापल्या पोरांना जपा. मला टेन्शन आले, बाहेर कार्यक्रमाला आलो या, असं पोराचं तर झालं या. आणि घरी बी दोघं जण पोर आहेत, येस दर्शन त्यांचं टेन्शन, तर बाहेर खेळते ती पोरं, काय होतंय काय नाही, निमाजीव इकडं कामावर, निमाजीव लेकरांवर, काय करायचं बघा, काहीतरी नवज निघतंय. या लेकरांचं कसं आहे माहीत आहे का, लेकरू जर चौथी पाचवी सहावी सातवी जरी असले तरी लेकरं अजून नादानच असते ते, त्यांना कशाचं खेळण्याचं आमिष दावलं, खाय प्यायचं आमिष दावलं की लेकरं चटकन गाडीत बसते ती, घेते ती, अशा काही बी गोष्टी घडते त्या. आणि हाय व्हॉट्सॲपला ह्याला पडते ते मेसेज, लेकरं उचललेली ही दिसतोय, मोठी मोठी लेकरं उचलते ती. तर आपल्या मुलांना ध्यान ठेवा, कारण पैसा पाणी धन दौलत आपण कमवतो कोणासाठी, त्यांच्यासाठीच. आणि त्यांच्यावर जर ध्यान नाही दिलं तर काय उपयोग आहे त्याचा सांगा. आता मग एवढं लेकरावर ध्यान दिलं पण येतंय लेकरू, जातंय, खेळतंय म्हणून आपण सोडून दिलेलं असतंय. येळ काय कोणाला विचारून सांगून येत नाही मित्रांनो. पण माझी सगळ्यांना खरंच कळकळीची विनंती आहे, माझ्यासाठी प्रयत्न करा, व्हिडिओ शेअर करा आणि कार्तिक सापडावा, लवकरात लवकर सापडणार, मला विश्वास आहे पूर्ण. आज शोध लागेल त्याचा संध्याकाळपर्यंत म्हणा, उद्या सकाळपर्यंत म्हणा, कुठं का असाना सुखरूप असावा, बाकी काय नाही. बाकी सगळं माझा लक्ष्मीवर तर विश्वास आहे, पण तुमच्या सगळ्याचा बी आशीर्वाद प्रेम राहू द्या. आणि माझ्यासाठी एकदा फोटो डोळं भरून फोटो बघा आणि मुलगा कुठं दिसेल त्यावेळेस मला कळवा. आणि मी जी नंबर देतो त्या नंबरवरती अवश्य कॉल करा मित्रांनो. धन्यवाद. तुमचाच मनोज कसबे.